मंडळी, चना पिकाची लगबग सुरू झालेली आहे आणि आता चना पिकाचे बियाणं कोणतं वापरलं पाहिजे तर त्यासाठी मी एक काही व्हेरायटी फक्त तुम्हाला सांगणार आहे, त्यापैकी तुम्ही कोणती एक निवडू शकता. जे मागच्या वर्षी मला चांगले वाटले त्यापैकी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तुम्ही घेऊ शकता राजविजय, त्यानंतर तुम्ही घेऊ शकता दिग्विजय, विशाल, विराट किंवा मग पी के व्ही दोनसुद्धा घेऊ शकता जर तुम्हाला काबुलीमध्ये लागत असेल तर. त्यानंतर डॉलरसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर सगळ्यात चांगली जर व्हेरायटी तुम्ही या दोघांच्या मधातली जर म्हणत असाल, काबुली आणि साध्या चण्याच्या मधातली, तर तुम्ही घेऊ शकता पॅसिफिका कंपनीचे सम्राट. यापैकी कोणती एक व्हेरायटी तुम्ही निवडू निवडू शकता. जर तुमचं समजा डॉलर असेल किंवा काबुलीपैकी एखादी व्हेरायटी असेल पी के व्ही टू किंवा मग सम्राट असेल तर यासाठी तुम्हाला दोन फुटाचं अंतर ठेवणे आवश्यक आहे. आणि मग ज्या बाकीच्या व्हेरायटी मी सांगितलेल्या आहे यासाठी तुम्ही सव्वा फूट किंवा दीड फूट एवढं अंतर तुम्ही ठेवू शकता दोन तासामधलं. एकरी बियाणं जे पडलं पाहिजे तर काबुली किंवा डॉलर जर असेल तर हे मोठ्या दाण्याचं चना असल्यामुळं याच्यासाठी तुम्हाला जास्त बियाणं टाकायचं आहे, म्हणजे साधारण एक पंचवीस ते तीस किलोपर्यंत बियाणं तुम्हाला टाकायचं आहे. आणि जे बारीक बियाणं आहे, राजविजय आहे, दिग्विजय आहे, विशाल आहे, विराट आहे किंवा जे के ब्याण्णव अठरा आहे, यासाठी तुम्हाला साधारण एक पंचवीस किलोपर्यंत तुम्ही बियाणं घेतलं तरी चालेल. जर तुम्ही टोकन यंत्राचा वापर करत असाल तर आजच तुमचं एकरी एक क्विंटल उत्पादन वाढलं म्हणून समजून घ्या. परंतु तुम्ही जर टोकन यंत्राचा वापर करत नसाल, तुम्ही मजुराच्या सहाय्यानं किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्यानं पेरणी करत असाल तरी सुद्धा चालते. ठीक आहे. आता याच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं असतं की खत नियोजन. खत नियोजनामध्ये तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं काय करायचं आहे तर एकरी एक बॅग तुम्हाला डी ए पी घ्यायची आहे, डी ए पी घ्यायचा आहे आणि त्यासोबत तुम्हाला टाकायचा आहे युरिया एक वीस किलो, एवढं एकरी तुम्हाला खत नियोजन करायचं आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला मग वेगळे खतं द्यायचे असतील तर मग तुम्हाला तुम्ही नऊ चोवीस चोवीस देऊ शकता, आठ एकवीस एकवीस देऊ शकता, दहा सव्वीस सव्वीस देऊ शकता, परंतु यासोबत मग तुम्हाला एक बॅग सिंगल सुपर फॉस्फेटसुद्धा टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर मग या पिकाला सल्फरची गरज आहे का, तर नाही, या पिकाला सल्फरची गरज नाही. आणि सोबत जर तुम्हाला चांगलं उत्पादन घेण्याची जर तुमची तयारी असेल तर तुम्ही एक चिलेटेड सूक्ष्म अन्नद्रव्याची बॅग तुम्ही त्यासोबत टाकू शकता. दहा किलोची बॅग मिळते बाजारात, ते सुद्धा तुम्ही एक दहा किलो म्हणजे सल्फरच्या जागी ती बॅग जर तुम्ही टाकली तर तुम्हाला जास्त फायदा तिथं होईल. त्या व्यतिरिक्त जर तुमची जमीन मध्यम ते हलकी असेल तर Agri Power रूट केअर जर एकरी एक किलो त्या खतामध्ये मिसळून टाकलं तरीसुद्धा तुम्हाला उत्पादनामध्ये फरक दिसेल, कारण Agri Power रूट केअर हे वेगवेगळ्या प्रकारचे खतांना होल्ड करून ठेवते, त्यांचे जे आयन्स बनतात जमिनीमध्ये त्यांना होल्ड करून ठेवते आणि ते पिकांना उपलब्ध करून देण्याचं काम ते करत असते. अशा पद्धतीचा फायदा तुम्हाला होतो. तर म्हणजे हे तर झालं बियाणे आणि खत नियोजन. याच्या व्यतिरिक्त मग पीक वर आल्यानंतर ज्या फवारणी नियोजन लागेल त्याची सुद्धा वेळोवेळी माहिती तुम्हाला देत राहील. याच्या व्यतिरिक्त जर अधिक माहिती लागत असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद.